जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दिशा महाराष्ट्राची वेब पोर्टल व यूट्यूब न्यूज चॅनल आयोजित चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता भवन, सानपाडा, नवी मुंबई येथे राज्यस्तरीय दुसरे राज्यस्तरीय कवी संमेलन व पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांचं सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन दिशा महाराष्ट्राची यूट्यूबचे संपादक तुषार नेवरेकर आणि माननीय अर्चना मोहिते यांनी स्वागत केलं. यावेळी प्रमुख पाहुणे कवी सरकार इंगळी कोल्हापूर, माननीय चंद्रकांत जगताप सामाजिक कार्यकर्ते व उद्योगपती मुंबई, रोहिणी दीक्षित सामाजिक कार्यकर्त्या, माननीय अर्चना मोहिते आदर्श मुख्याध्यापिका व निवेदिका मुंबई, इक्बाल मुकादम कोकण साहित्य कवी भाऊसो कांबळे ममदापूर, माननीय माला मेश्राम साहित्यिका व सामाजिक कार्यकर्त्या मुंबई आदी मान्यवर यांनी रसिक वर्गांना आपले विचार मांडून मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रसेन जाधव आणि सपना नेवरेकर यांनी केलं. कार्यक्रमात दुसऱ्या सत्रात कवी संमेलन व पुरस्कार वितरण सोहळा असं 3 सत्रात संपन्न झाला. माहिती कार्यक्रमाचं मुख्य आयोजक संपादक तुषार गौतम नेवरेकर नवी मुंबई यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवली. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.